गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील जवाहरनगर भोनेमाळ परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांनी रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारक, लहान मुले, विद्यार्थी विद्यार्थिनींना चावा घेऊन चाळीस ते पन्नास जणांना जखमी केलंय. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशा मागणीचं निवेदन महानगरपालिकेचे उपायुक्त प्रदीप ठेंगल यांना भागातील नागरिकांनी दिलं. इचलकरंजी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. शहरामध्ये कुत्री मोठ्या प्रमाणात आहेत, त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. जवाहरनगर भोनेमाळ परिसरामध्ये गेल्या दीड महिन्यांपासून भटक्या कुत्र्यांनी सुमारे पन्नास ते साठ जणांचा चावा घेऊन जखमी केलंय. याच परिसरातील भोनेमाळ परिसरात एका पिसाळलेल्या कुत्र्याने तेथील विद्यार्थ्याच्या शाळेला जात असताना चावा घेतला, त्यामुळे विद्यार्थी जखमी झाला आहे. तसेच मध्यरात्रीच्या सुमारास वाहनधारक जात असताना त्यांच्या पाठीमागे सुद्धा भटकी कुत्री मोठ्या प्रमाणात लागत असतात व त्यांचाही चावा घेऊन अपघात घडला आहे. या भटक्या कुत्र्यांनी सध्या शहरामध्ये उच्छाद मांडलाय. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी आज भोनेमाळ व जवाहरनगर परिसरातील नागरिकांनी महापालिकेमध्ये जाऊन महापालिकेचे उपायुक्त प्रदीप ठेंगल यांना निवेदन दिलं. जर येणाऱ्या काळामध्ये या कुत्र्यांचा महापालिकेने बंदोबस्त नाही केला तर संपूर्ण भागातील कुत्री पकडून महापालिकेत आणून सोडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. लवकरात लवकर त्यांचा बंदोबस्त करावा व नागरिकांची या भटक्या कुत्र्यांपासून सुटका करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी जवाहरनगर भोनेमाळ परिसरातील दीपक पाटील, संजय चौगुले, शांतीनाथ पाटील, अमरजित जाधव आदी जण उपस्थित होते.